आज आपण मेथीपासून अगदी झटपट बनणारी मस्त रस्सेदार अशी भाजी कशी करायची हे बघणार आहोत. आजची ही methi chi bhaji दिसताना जेवढी सुंदर दिसत आहे तेवढी चवीला सुद्धा अप्रतिम झालेली आहे. माझ्या घरात तर ही भाजी सर्वांना प्रचंड आवडलेली आहे, त्यामुळे एकदा तरी या हिवाळ्यामध्ये तुमच्या घरी सुद्धा ही methi chi bhaji करून बघाच. मेथीची ही भाजी वेगळ्या प्रकारे बनवलेली असल्यामुळे ती चांगली लागेल की नाही, घरातले सर्व खाणार की नाही, त्यांना आवडणार की नाही असा विचार मनामध्ये येतोच. पण ही methi chi bhaji जर तुम्ही घरामध्ये बनवली तर तुमचं सामान अजिबात व्यर्थ जाणार नाही, त्यामुळे बिंदास ही भाजी घरी बनवून बघा. आजची ही methi chi bhaji 2 ते 3 व्यक्तींना अगदी आरामात पुरेल अशा प्रमाणात सांगितलेली आहे. तर सर्वात आधी अर्धी गड्डी मी मेथी घेतलेली आहे आणि ही मेथी स्वच्छ निवडून 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे. धुवून झाल्यानंतर याला फॅनखाली थोडा वेळ सुकवून घ्यायचं आहे. मेथी पूर्ण सुकल्यानंतरच आपल्याला याला बारीक चिरून घ्यायचं आहे. मेथीमध्ये जरा देखील ओलसरपणा राहायला नको. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला शक्य असेल तितकं मेथीला बारीक चिरून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की माझी मेथी मस्त बारीक अशी चिरून झालेली आहे. आता ही बारीक चिरलेली मेथी एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायची आणि या मेथीमध्ये आपण काही मसाले टाकणार आहोत. तर सर्वात आधी चवीपुरतं मीठ टाकायचं, नंतर पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा कुठलाही गरम मसाला टाकायचा. नंतर अगदी थोडीशी यामध्ये हळदसुद्धा टाकायची, पाव चमचा जिरे टाकायचं, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर इथे मी टाकलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि अगदी थोडासा यामध्ये ओवासुद्धा टाकायचा आहे. नंतर ठेचून घेतलेलं अद्रक आणि लसूण टाकायचं आणि 3 मोठे चमचे भरून यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ टाकून झाल्यानंतर सर्व साहित्य छान एकत्र करून घ्यायचं आणि आपल्याला नंतर याची घट्टसर अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. मेथी आणि बेसनची ही कणिक भिजवताना यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. मेथीने सोडलेल्या पाण्यामध्येच आपल्याला हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. मेथी बऱ्यापैकी पाणी सोडते. तुम्ही इथे बघू शकता की पाण्याचा अजिबात वापर न करता सुद्धा इथे मस्त घट्टसर अशी आपली कणिक भिजवून झालेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल की मिश्रण खूप जास्त सैल झालं आहे तर अशा वेळेस तुम्ही यामध्ये थोडंसं बेसन पीठ आणखी टाकून घेऊ शकता किंवा मेथीने व्यवस्थित पाणी सोडलेलं नसेल तर थोडासा पाण्याचा वापर केला तरी सुद्धा चालेल. इथे माझी मस्त मौसूद अशी कणिक भिजवून झालेली आहे. नंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे अगदी याप्रमाणे या कणकेचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आज मी याला सांडग्यांसारखा आकार दिलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे कोफ्ते सुद्धा बनवून घेऊ शकता किंवा याचे छोटे छोटे मुटके सुद्धा बनवून घेऊ शकता. आकार तुम्ही याला तुमच्या आवडीनुसार कुठला पण देऊ शकता. आता बनवलेले हे मेथीचे सांडगे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर तळण्यासाठी गॅसवरती कढई मी आधीच गरम करून घेतलेली आहे. मध्यम आचेवरती तेल मध्यम गरम झाल्यानंतर एक एक करून यामध्ये सांडगे सोडायचे आहेत आणि मध्यम आचेवरती अगदी थोडा वेळ म्हणजेच कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत.
हे सांडगे किंवा हे तुकडे तळण्यासाठी जास्तीत जास्त आपल्याला 1 मिनिट लागतो, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. आणि तळताना खूप तांबूस रंग येईपर्यंत किंवा कडक होईपर्यंत तळायचे नाहीत. बेसनचा कच्चेपणा जाईपर्यंत किंवा जवळपास 1 मिनिटभर मी हे तुकडे तळून घेतलेले आहेत. आता आपण याला तेलामधून बाहेर काढून घेऊ. तेलामधून बाहेर काढत असताना सर्व तेल नितळून घ्यायचं. इथे मी याला तळून घेतलेलं आहे, पण तुम्हाला जर तळायचं नसेल तर तुम्ही वाफवून सुद्धा घेऊ शकता. वाफवण्यासाठी जास्तीत जास्त 10 मिनिट लागतात आणि तळण्यासाठी फक्त 2 ते 3 मिनिट लागतात, त्यामुळे मी इथे तळून घेतलेलं आहे, पण तुम्ही वाफवून घेतलं तरी सुद्धा चालेल. सर्व सांडगे माझे तळून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत आणि आतपर्यंत पूर्ण शिजलेले सुद्धा आहेत. भाजीचा रस्सा होईपर्यंत थोड्या वेळासाठी याला आपण बाजूला ठेवून देऊ. नंतर गॅसवरती एक कढई ठेवायची आणि त्या कढईमध्ये 1 पळी तेल टाकायचं. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या टाकायच्या. नंतर 1 ते 2 आल्याचे काप टाकायचे, 2 ते 3 काजू टाकायचे. इथे मी तुकडा काजू वापरलेले आहेत. काजू वापरल्यामुळे रस्स्याला घट्टसरपणा आणि एकसंधपणा यायला मदत होते. नंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला किंवा उभा चिरलेला कांदा टाकायचा. नंतर 1 वाटी भरून यामध्ये सुकं खोबरं टाकायचं आहे. इथे मी पातळ काप करून टाकलेला आहे, तुम्ही किसून टाकलं तरी सुद्धा चालेल. आता सर्व साहित्य मोठ्या आचेवरती चांगला तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि नंतर अर्ध टोमॅटो यामध्ये कापून टाकायचा आहे आणि सर्व साहित्य परत एकदा टोमॅटो छान मऊ होईपर्यंत किंवा रंग थोडासा बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता की कांद्याचा आणि खोबऱ्याचा रंग पूर्ण बदललेला आहे आणि टोमॅटो सुद्धा मस्त मऊ झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि सर्व साहित्य छान थंड करून घ्यायचं. इथे सर्व साहित्य थंड करून झाल्यानंतर मी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि झाकण लावून गरजेनुसार थोडंसं पाणी टाकून मिक्सरला याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून मिक्सरला मी मस्त बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. वाटण करताना कोथिंबीर टाकल्यामुळे रस्स्याला रंग सुद्धा छान येतो. लगेचच आपण रस्सा बनवून घेऊ. तर रस्सा बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये 3 पळी तेल टाकायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. वाटण बनवत असताना त्यामध्ये सुद्धा आपण 1 पळी तेल वापरलेलं आहे, तर दोन्ही मिळून 4 पळी तेल होते. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये एक तमालपत्र टाकायचं, अर्धा चमचा जिरे टाकायचं. जिरं छान फुलल्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची. कढीपत्ता थोडासा फ्राय करून झाल्यानंतर यामध्ये बनवून घेतलेलं सर्व वाटण टाकायचं आहे आणि हे वाटण छान तेल सुटेपर्यंत मध्यम ते मोठ्या आचेवरती परतून घ्यायचं आहे. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता की वाटणाने मस्त तेल सोडलेलं आहे. आता गॅसची फ्लेम ही सर्वात कमी करायची आणि यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले टाकायचे आहेत. सर्वात आधी अर्धा चमचा यामध्ये धने पावडर टाकायची, अर्धा चमचा जिरे पावडर टाकायची, 1 छोटा चमचा यामध्ये मिरची पावडर टाकायची आहे. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. नंतर 1 चमचा कुठलाही गरम मसाला टाकायचा, पाऊण चमचा हळद टाकायची आणि टाकलेले सर्व पावडर मसाले मंद आचेवरती मिनिटभर तरी आपल्याला परतून घ्यायचे आहेत.
तुम्हाला भाजी किती मसालेदार हवी त्यानुसार तुम्ही मसाल्यांचं प्रमाण थोडंसं कमी किंवा थोडंसं जास्त करू शकता. मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलावरती मसाले मी छान परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. तर इथे जवळपास मी अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. यामध्ये पाणी टाकताना शक्यतो गरम पाण्याचा वापर करायचा, यामुळे कुकिंग प्रोसेस फास्ट होते आणि तर्रीसुद्धा मस्त येते. मसाले आणि पाणी छान एकत्र करून घेतल्यानंतर मध्यम आचेवरती चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटांनी तुम्ही बघू शकता की मसाल्यांनी मस्त तेल सोडलेलं आहे. आता याला परत एकदा छान परतून किंवा ढवळून घ्यायचं आणि यामध्ये भरपूर पाणी टाकायचं. आता तुम्हाला रस्सा किती प्रमाणात बनवायचा आहे, किती घट्ट किंवा किती पातळ बनवायचं त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. यामध्ये मी 2 ग्लास एवढं गरम पाण्याचा वापर केलेला आहे. परत एकदा पाणी आणि मसाले छान एकत्र करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता की गरम पाणी वापरलेलं असल्यामुळे रस्स्याला लगेचच उकळी आलेली आहे. आपलं यामध्ये मीठ टाकायचं आलेलं आहे, तर चवीपुरतं किंवा अर्धा ते पाऊण चमचा मीठ टाकायचं आणि छान एकत्र करून घ्यायचं. रस्स्याला उकळी आलेलीच आहे, तर सर्वात कमी आचेवरती 3 ते 4 मिनिट आपल्याला हा रस्सा मस्त शिजवून घ्यायचा आहे. इथे मी थोडा वेळ रस्सा मस्त शिजवून घेतलेला आहे किंवा उकळवून घेतलेला आहे. आधी रस्सा बऱ्यापैकी पातळ होता, आता शिजल्यामुळे हलकासा घट्टसरपणा याला आलेला आहे. आता या रस्स्यामध्ये मगाशी बनवून घेतलेले मेथीचे सर्व सांडगे टाकायचे आहेत. हे मेथीचे सांडगे असे सुद्धा खायला खूप छान लागतात. हे मेथीचे सांडगे रस्स्यामध्ये छान एकत्र करून घ्यायचे. सांडगे टाकल्यानंतर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर सर्वात कमी आचेवरती झाकण न ठेवता 4 ते 5 मिनिट आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. किंवा तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार तुम्ही याला कमी किंवा जास्त वेळ शिजवून घेऊ शकता. फक्त झाकण न ठेवता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इथे मी अंदाजे 5 ते 6 मिनिट हा रस्सा किंवा ही भाजी मस्त शिजवून घेतलेली आहे. सांडग्यांच्या आतपर्यंत सुद्धा रस्सा जातो, त्यामुळे रस्सा लगेच घट्ट होतो. इथे तुम्ही बघू शकता की रस्सा आधीपेक्षा थोडासा घट्ट झालेला आहे, पण तुम्हाला आता हा रस्सा थोडासा पातळ वाटत असला तरी भाजी हलकीशी थंड झाल्यानंतर हा आणखी जास्त घट्ट होतो. आता यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि भाजीमध्ये छान एकत्र करून घ्यायची. तुम्ही बघू शकता की गॅस बंद करून फक्त 10 मिनिट झालेले आहेत आणि भाजीला मस्त तर्री आलेली आहे. रंगसुद्धा खूप अप्रतिम आलेला आहे आणि रस्स्याचा दाटसरपणा सुद्धा वाढलेला आहे. भाजी दिसायला तर सुंदर दिसतच आहे, पण चवीला सुद्धा जबरदस्त होते. ही भाजी चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर सुद्धा खूप अप्रतिम लागते. या थंडीच्या दिवसामध्ये घरात मेथी आणल्यानंतर एकदा तरी अशी भाजी नक्की करून बघा. आणि मेथीचे हे सांडगे सुद्धा मस्त मऊ लुसलुशीत होतात, अजिबात कडक होत नाहीत. मग तुम्हाला methi chi bhaji कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.